प्रत्येकाने भक्तीच्या मार्गावरती यावं, असं केल्यास भगवंत आपले भले केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या वाईट सवयी सोडून भक्तीच्या पथावरती येण्याचं आवाहन हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज वाघमारे यांनी केलं आहे. बाळापूर येथे श्री संत श्याम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रसंगी काल्याच्या कीर्तनात त्यांनी उपस्थितांना हा उपदेश दिला.
बाळापूर येथे श्री संत श्याम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहाचा समारोप प्रसंगी काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. सदर कीर्तन मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलं. दरम्यान गावात अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त 7 दिवस धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. यात काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम प्रार्थना, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भागवत कथा, हरिपाठ, हरिकीर्तन आदी कार्यक्रम पार पडले. सप्ताहाच्या पूर्वसंध्येला गावातून दिंडी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील भाविक भक्तांनी फुगडी खेळून तसेच टाळ मृदुंगाचा गजर करून दिंडी मिरवणुकीचा आनंद लुटला. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण सोपान महाराज शास्त्री, दुसऱ्या दिवशी रुक्मिणीताई हावरे, तिसऱ्या दिवशी सचिन महाराज ढोले, चौथ्या दिवशी दत्तात्रय माळवंडीकर, पाचव्या दिवशी तुकाराम महाराज बडे, सहाव्या दिवशी प्रकाश महाराज साठे, सातव्या दिवशी हरिभक्त पारायण कृष्ण महाराज शास्त्री, तर आठव्या दिवशी संतोष महाराज वनवे यांचं कीर्तन झालं. तर भागवत कथेचे प्रवक्ते हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज टोपे हे होते. हा अखंड हरिणाम सप्ताह यशस्वीतेसाठी गावातील नागरिक, महिला, तरुण आणि तरुणींनी आदींनी विशेष पुढाकार घेतला. भक्ती करताना त्यात गर्व चालत नाही. गर्वाचं घर कधीही खाली असतं हे प्रत्येकानं विसरू नये. तसेच ज्या ज्यावेळी दैत्यांमुळे अराजकता वाढली त्यावेळी देवाला अवतार घ्यावा लागल्याचं त्यांनी सांगितलं. पूर्वीच्या काळी आपल्या संत महंतांनी केलेल्या कार्याचा यावेळी महाराजांना गौरव केला. मात्र त्यांनी महान कार्यासाठी सोसलेले कष्ट अपार असून साधू संतांच्या अपार कष्टामुळेच आजच्या कलियुगात आपण सुखी जीवन जगत असल्याचं हरिभक्त पारायण वाघमारे महाराज म्हणालेत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.